हॅलो गाईज, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आणि आम्ही पोहोचलोय मालवणमध्ये.
18 18 झालेले.
हे आहे श्री गणेश होमस्टे. तर आता आपण निघणार आहे बीच कडे.
या होमस्टेवाल्यांसाठी एक स्पेसिफिक प्रायव्हेट असा रस्ता त्यांनी दिलेला आहे, म्हणजे फक्त त्या होमस्टेवाल्यांसाठी हा रोड आहे to the beach directly.
आपण थोडं एकदम VIP पण ट्रीटमेंट आपल्याला मिळेल त्या गोष्टीमध्ये. आणि तुम्हाला आता माझ्या पुढचा व्ह्यू दाखवतो. स्वर्ग आहे, स्वर्ग. काय काय व्ह्यू आहे यार, काय म्हणजे एकदम खतरनाक. हे बघा घरं कशी आहेत बघा इकडची, खूप सुंदर आहेत. म्हणजे असं कौलारू घरं म्हणतो ना आपण. आणि हे जे रोड्स आहेत, आम्ही असं वॉक करतोय, काय सुंदर जागा यार. आणि हे व्ह्यू बघण्यासारखे आहेत, खूप सुंदर.
The road to Nirvana guys, हा रस्ता एवढा मस्त कंटेंट.
जिवंत कासव. आणि एकदम झाडावाडात आम्ही जातोय आणि इथला व्ह्यू तुम्हाला दाखवलो ना, तुम्ही इतके येडे व्हाल. सरळ आमच्या जर मागं तुम्ही बघितलात, हे आहे बीच. हे एवढ्या झाडामधून एक असं सुंदर व्ह्यू मिळणार आहे तुम्हाला की सरळ समुद्र, आई शपथ. हा वाला बीच आमचा आहे. ओ हो, आहा, जे पाणी लागतं पायाला आणि थंडगार असं, वाव, ओ हो, क्या बात आहे. खूप सॅटिस्फॅक्शन आहे मित्रांनो, खूप सुकून तुम्हाला भेटणार आहे इकडे. आणि काय व्ह्यू आहे. आणि हे आहे मालवण. मालवण गाईज खूप स्वच्छ बीच आहे, सुंदर आहे. आणि लाईफ हीच आहे गाईज, एन्जॉय करायला पाहिजे आपण, फिरायला पाहिजे आणि असा व्ह्यू एन्जॉय करायला पाहिजे. आता वाजलेले आहेत मे बी 12:30. मी चाललोय ब्रेकफास्ट करायला. मस्तपैकी ब्रेकफास्ट करूयात. आणि खूप चांगलं होमस्टे आहे. तुम्ही कधी आलात मालवणला तर इकडे डेफिनेटली स्टे करा, तुम्हाला वर्थ it experience मिळेल. आता आपण डायनिंग हॉल आहे माझ्या मागे आणि हे पूर्ण जे माझ्या बॅकग्राऊंडला दिसतंय हे पूर्ण होमस्टे आहे. माझ्या मागे इथे मासे आहेत, मासे, इथे मासे आहेत. घावण चटणी नावाचं इथं ब्रेकफास्ट आलेला आहे. यम दिसतोय खूप. घावण चटणी आहे काय? हे आहे घावण चटणी, बघूयात खाऊन. तर मी आता टेस्ट करतोय. हे घावण आहे आणि घावण चटणी त्याला म्हणतात. खूप लाईट टेस्ट आहे, फ्रेश टेस्ट आहे, प्रॉपर ब्रेकफास्ट आहे.
तर हा आपला होमस्टे आहे आणि इकडून 2च मिनिटाच्या अंतरावरती आहे आपला तारकर्ली बीच. आणि त्यासाठी आपल्याकडे आहे एक प्रायव्हेट रस्ता पूर्ण या रिसॉर्ट वाल्यांसाठी फक्त. ते इझिली इथून डिरेक्टली बीच मध्ये जाऊ शकतात, kind of a private beach as well. चला तुम्हाला मी रूम्स दाखवतो. आमचे सगळे रूम्स, आम्ही कुठे कुठे राहतोय, कसं कसं आहे.
आणि खाली पण आहे रूम्स, वरती पण आहेत रूम्स, भरपूर आहेत इकडे. तुम्ही कपल असताल, फॅमिली असताल, फ्रेंड्स असताल, सगळ्यांसाठी रूम्स अवेलेबल आहेत, तेही अगदी अफोर्डेबल प्राइस मध्ये.
चला तर तुम्हाला मी वन ऑफ the rooms दाखवतो. तर अशी आहे रूम, बेड बघू शकता तुम्ही मोठे, आणि also get a menu here, अस्सल मालवानी फूड भाई. हे I guess 4 ते 5 लोकांचं इथं मिनिमम फॅमिली ग्रुप काहीही राहू शकतं.
येस, आरामसे 4 लोक राहू शकतात त्याच्यामध्ये.
आरामसे.
तर त्या चांगल्या जागाची चांगली रूम दाखवतो या. आणि हे रूम जरा वेगळी आहे कारण ह्याच्यामध्ये बेड खाली आहे. Very spacious room, fully furnished. तर हे झालं फर्स्ट फ्लोअरचं. चला सेकंड फ्लोअरला जाऊया. मी जसं तिथं पहिल्यांदा आलो, मी समोर बघितलो काय वातावरण आहे, किती सुंदर झाडी, सगळीकडे हिरवर हिरवर आहे, खूप चांगलं.
हे पहा, इकडे 5 ते 6 लोक आरामात स्टे करू शकतात या एका रूम मध्ये, जिथे तुम्हाला इथे टॉवेल्स आहेत, ब्लँकेट्स आहेत आणि या रूम मध्ये ना मस्त असं पोस्टर्स वगैरे पण आहेत जे बीचचं वगैरे थोडं एस्थेटिक लुक देतात. ऑल टाइम गरम पाणी आहे, लाईटचा प्रॉब्लेम नाहीये.
लाईट गेली तर?
एसी इकडे बघू शकता, लाईट गेल्यावर सुद्धा जनरेटर वगैरे आहे.
तर आता हे होमस्टेचं सगळ्यात चांगलं रूम दाखवतो या तुम्हाला. जसंच तुम्ही या रूम मध्ये येतात, तुम्हाला lighting, colour phasing, fully furnish, comfortable room with 3 ते 4 जण आरामशीर झोपू शकतात.
wow, हा सर्वात बेस्ट पार्ट आहे. आणि एक किंग साईज बेड, एक मस्त स्टँड, एक makeup stand, TV, the most important thing.
आणि जसंच आपण बाहेर बीचवरनं इथे येतो तेव्हा लागते थंड एसी. आपल्याकडे तरी पण उपलब्धी आहे, काही टेन्शन नाही आहे, फक्त इथे या, एन्जॉय करा. तर चला आपण जाऊन आता जेवण करूयात, बघूयात स्पेशल मालवानी. चला,
अरे मालवणी जेवण, इकडे मालवण मध्ये आलोय, होमस्टे मध्ये मी आहे, तर घरच्या मसाल्यांनी बनलेलं मालवणी जेवणच जेवणार ना.
मला ऍक्च्युली इथली वाईब म्हणतात तर आपण मला खूप आवडली आहे. खाली एकदम असं सँड बिन माती बिती आहे, आपण मस्त कम्फर्टेबल निवांत बसून खायचं, मस्त स्पेस आहे आणि मस्त.
आणि मालवणमध्ये आम्ही खूप जागी फिरलोय, पण हे जे व्ह्यू मी एक्सपेक्ट करत होतो ते मला वाटत नाही कुठे मिळेल. जस्ट लुक ॲट दिस, खूप सुंदर आणि छान आहे.
हिरवच हिरवं आहे, हिरवं गार आहे सगळा पूर्ण हा गाव. Wow, just wow guys.
आज व्हेज ट्राय करतोय मालवानी फूड. वांग बटाटे भाजी आहे, वांग्याची मालवानी भाजी आहे. यात वांग आणि बटाटे मिक्स असतं. खूप खूप यमी दिसतंय मला. दाल फ्राय, हे आहे दाल खिचडी आणि पिठलं भाकर. आपली सोलापुरी पद्धत, पण इथं थोडी वेगळी, यांची रोटी वेगळी आहे. टेस्ट करूयात. आहा, लोणचं खतरनाक. तर याचं बाहेर घेऊयात आपण. कमी मसाला, चांगला टेस्ट, खूप छान, खूप आवडला मला. तर दाल खिचडी ट्राय करून बघूयात आपण. खूप गरम आहे आणि खूप चांगलं आहे. आणि शेवटी ट्राय करणार आहे पिठलं भाकर. मस्ट ट्राय, एवढं सांगेन, मस्ट ट्राय.
तर आज आपण ट्राय करत आहोत अस्सल मालवानी फूड.
तेही असंख्य व्हरायटीजमध्ये आहे.
फार एक्सायटेड आहे.
आणि माझ्यासमोर आहे मालवानी डिशेस, एकदम unique fresh prawns fry. Just look at this, called Koliwada. आणि सगळ्यात फेवरेट म्हणजेच चिकन थाळी. गाईज, इथे खूप युनिक चिकन थाळी तुम्हाला पाहायला मिळेल. Just look at this. इथे आहेत पुऱ्या आणि हा आहे चिकन मसाला आणि मे बी इथे 65 आहे. आणि मी हे पहिल्यांदा खातोय ढोळी मासा, म्हणजे किती युनिक आहे बघा. मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे, एक्सपिरियन्स शेअर करणार आहे, कारण हे आपल्याकडे कुठेच मिळत नाही. याच कोकण भागात मिळतं. खूप मजा येणार आहे. आपण नेहमी चपाती भाकरी खातो, इथं आहे तांदळाची भाकरी.
पहिल्यांदा आयुष्यात अस्सल मालवानी जेवण जेवतोय आणि ही आहे अस्सल मालवण चिकनची भाजी, पण मी त्याचा आस्वाद घेतोय.
ओके, प्रॉन्स फ्राय पहिल्यांदा इतका फ्रेश प्रॉन्स मी ट्राय करतोय. कमाल आहे यार. सगळीकडे नेहमीच आपण फ्रोझन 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 खातो आणि आज मी ट्राय करणार आहे एकदम असं ताजी ताजी सुरमई. काय फ्रेश, आहा, कडक. मालवणला आलं म्हणल्यावर काहीतरी स्पेशल ट्राय करावं लागतंच ना. यांचा धोडी मासा, आहा हा हा. आता आपण याला थोडंसं बाईट घेऊयात. माकुळ कोळीवाडा, छोटे छोटे फ्राईज टाईप त्याचे शेप्स आहेत, खूप छान. आणि ज्या डिशची मी वाट बघत होतो ती डिश माझ्या समोर आलेली आहे, crab masala. Just look at this guys, काय प्लेटिंग केली आहे, म्हणजे अप्रतिम. पाणी सुटतंय हे बघा. आता आपण शेल फोडूयात. क्रॅब शेल फोडून खातोय मी आता. यम. इथे मिळतात उकडीचे मोदक, म्हणजे तुम्हाला ऑल टाइम कधी पण तुम्ही या, तुम्हाला भेटून जाईल. स्वीट स्टफिंग आहे, खाऊयात.
तुम्ही जर का मालवणला येत असाल तर आत्ताच या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे बुकिंग्स करून घ्या.